Hello guys, good morning. किती अवतारामध्ये व्हिडिओ काढलाय ना आम्ही. जाऊन दे राहून दे, यूट्यूबला फिल्टर नाही काय नाही, आम्ही तरी काय करायचं, यूट्यूबला फिल्टरच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे काही एवढे ओव्हर स्मार्ट लोक आहे ना, काही एवढी शाणे लोक आहे ना, जी की माझ्या जवळची आहे. आता मी त्यांचे नाव घेणार नाही. आणि ते एवढे जळतात एवढे जळतात, ते तर माझं हे पण बघणार नाही, व्हिडिओ पण बघणार नाही. बबी इकडे, ते ना माझा व्हिडिओ पण बघणार नाही, ते यूट्यूबला माझा व्हिडिओ वगैरे पण बघत नाही. पण चुकून कधी बघितला ना त्यांना कळून, अरे आपल्याविषयी बोलते का, हो तुझ्याविषयीच बोलतीये. जाऊन दे आता, जेंडर पण सांगत नाही, मुलगा आहे का मुलगी आहे. पण एवढं जळतात ना पिकूचे, हिला काही कामच नाही. एक तर पहिले मला बोलत होते हिला काही काम नाही, ही रील करते. आता बोलतात की पिकूला काही काम नाही, पिकू रील करते. असलं माझं डोकं फिरलं. मला माझ्या मुलीविषयी जर काही बोललं, पिकूविषयी काही बोललं ना, मला सहन होत नाही. त्यांना काय माहिती त्यांची लेकरं किती हुशार आहे किती नाही, माझी मुलगी किती हुशार आहे किती नाही. त्यांना त्यांचं माहीत असेल, मला माझं माहीत असेल. मी त्यांच्या घरामध्ये विचारायला जाते का की त्यांच्या लेकरांनी स्टडी केली आहे का नाही, त्यांना काही येतं का नाही, तुम्ही चांगले संस्कार लावले का नाही, तुम्ही त्यांना आपल्या जातीविषयी, धर्माविषयी, देवांविषयी किंवा अशा गुड गोष्टी बॅड गोष्टी काही शिकवल्यात की नाही. माझ्या मुलीला मी परफेक्ट केली आहे, सगळ्या गोष्टीमध्ये हुशार केली. माझी मुलगी अभ्यासात पण खूप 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 हुशार आहे. अभ्यासात हुशार आहे माझी मुलगी. तिला मॅनर्स आहे, मोठ्यांची कशी रिस्पेक्ट करायची, कशी बोलायची, ती एंटरटेनमेंट करते. जर कोण इन्स्टामध्ये तिला फॉलो केला असेल किंवा तिचे व्हिडिओ वगैरे तुम्ही कधी बघितले असेल किंवा यूट्यूबला पण बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल की ती एंटरटेनमेंट भरपूर करते, शार्प आहे, डान्स करते, छान ॲक्टिंग करते, नौटंकी करते, मोठ्यांना रिस्पेक्ट करते, देवाचं देवपूजेचं तिला खूप वेळ आहे. म्हणजे मी जसं करते तशी माझ्याबरोबर ती बसती. मी ज्या ज्या वेळेस पारायण करत असते तर मी एक एक दोन दोन तीन तीन चार चार तास एका ठिकाणाहून उठत नाही. माझी मुलगी अर्धा अर्धा एक एक तास माझ्या शेजारी बसती जपमाळ घेऊन. ज्यावेळेस मी जप करते त्यावेळेस तिची पण सेपरेट जपमाळ आहे, ती ती जप करते. माझ्या मुलीवर आहे हे संस्कार. त्यामुळं ना ओव्हर स्मार्टपणा करणाऱ्यांनी मला शिकवायचं नाही. हे जशी जशी नाही ते, अरे तुम्ही करा ना तुमच्या लेकरांना काय करायचं, तुमच्या लेकरांना काय शिकवायचं आहे शिकवा, नाही शिकवायचं आहे नका शिकू, शाळेत घालायचं घाला, नसं घालायचं नका घालू, त्यांना क्लासेस लावायचे लावा, नसं लावायचे नका, मला काय घेणं देणं. मी विचारायला येते का तुम्हाला? थांब, मी येते का विचारायला? मी करते का लुडबुड लुडबुड लुडबुड? ओव्हर स्मार्ट एक्स्ट्रा टिप्पणी दिली ना, एक्स्ट्रा टिप्पणी मला बिलकुल आवडत नाही. माझ्या मुलीविषयी एक्स्ट्रा टिप्पणी दिली ना मला बिलकुल आवडत नाही. ज्याने त्यांनी स्वतःचं बघायचं, स्वतःच्या लेकराकडे लक्ष द्यायचं ना की स्वतःच्या लेकराला काय कमी आहे, अभ्यास कमी आहे का डोकं कमी आहे का टॅलेंट कमी आहे की काय, त्याच्यात कशी प्रगती करता येईल, कसं त्याला हुशार बनवता येईल, कसं शार्प बनवता येईल, कसं स्ट्रॉंग बनवता येईल, स्वतःकडे थोडं लक्ष द्यायचं ना.
और स्मार्टपणा करते, यायला उगाच डोकं खराब करते. शहाणपणा कर नका. जर रील माझा व्हिडिओ बघितला ना चुकून हुकून यूट्यूबला, बघत नाहीच म्हणा. इतके जळके तुम्ही, इतके जळके, बघत तर नाहीच तुम्ही, जळके जळके एक नंबरचे. आणि जर बघितला ना तर उगाच शहाणपणा शिकवायला येऊ नका मला.